हिंगोली पालिका निवडणुकीत राजकीय पक्षाच्या उमेदवारासोबत प्रचारासाठी फिरल्याच्या आरोपावरून पोलीस कर्मचाऱ्यास तडकाफडकी निलंबित करण्यात आले असून त्यांच्या निलंबनाचे आदेश पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी गुरुवार दिनांक वीस रोजी काढले आहेत. पोलीस अधीक्षकांच्या कडक भूमिकेमुळे पोलीस दलात खळबळ उडाली आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोलीसह कळमनुरी व वसमत पालिकेची निवडणूक होतीये. या निवडणूक प्रक्रियेच्या कालावधीत गैरप्रकार होणार नाही याची दक्षता घेतली जाते आहे. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी या तीनही शहरांमध्ये येणाऱ्या मार्गावरील वाहनांची तपासणी करण्यासाठी पथके स्थापन केली आहेत. या पथकाकडून सर्व वाहनांची तपासणी केली जाते. रात्रीच्या वेळी फिरणाऱ्या संशयितांची चौकशीही केली जाते. याशिवाय प्रत्येक प्रभागासाठी एक पोलीस निरीक्षक, चार पोलीस कर्मचारी नियुक्त करण्यात आले. त्या भागात अनुचित प्रकार होत असल्याची माहिती मिळताच अवघ्या पाच मिनिटात पोलीस घटनास्थळी पोहोचून कारवाई करणार आहेत. त्यासाठी नियोजन देखील पोलीस अधीक्षक कोकाटे यांनी केलंय. दरम्यान निवडणूक प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी पोलीस कर्मचाऱ्यांनाही आवश्यक सूचना दिल्या. मात्र स्थानिक गुन्हे शाखेत कार्यरत पोलीस कर्मचारी बालाजी गुंडे हे एका राजकीय पक्षाच्या उमेदवारासोबत फिरत असल्याचे छायाचित्र व तक्रार पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे प्राप्त झाले होते. त्यानुसार या चौकशीची सुरुवात करण्यात आली आहे. सदर चौकशी पूर्ण होईपर्यंत पोलीस कर्मचारी गुंडे यांना निलंबित करण्यात आलंय. त्यांच्या निलंबनाचे आदेश पोलीस अधीक्षक कोकाटे यांनी काढले आहेत. त्यांच्या या कठोर कारवाईमुळे पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे.